चमचमीत, मसालेदार, पटकन बनणारी मठ मुगाच्या सांडग्याची भाजी. चव इतकी छान की रोज बनवावीशी वाटेल. थोड्या तेलावर सांडगे चांगले भाजून घ्या. पुन्हा कढईमध्ये तेल गरम करून मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी द्या. आता कांदा घालून नरम होईपर्यंत परतत राहा. थोडासा लसूण बारीक करून यामध्ये घाला. तुम्ही अशी सांडग्याची भाजी बनवता का ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता कांदा परतल्यावर कोरडे मसाले घालून थोडा वेळ परतून घ्या. मसाल्याचं प्रमाण आणि कृती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता भाजलेले सांडगे घालून एकत्र करून घ्या. गरजेनुसार गरम पाणी टाका, चवीनुसार मीठ टाका आणि मंद आचेवर झाकण ठेवून पाच मिनिटे शिजू द्या. शिजले आहेत की नाही ते तपासून पहा. आता वरून कोथिंबीर घालून मस्त अशा चमचमीत सांडग्याच्या भाजीचा आस्वाद घ्या. खरंच खूप छान झाली आहे ही भाजी. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.